श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Vlog स्वामींच्या या आपल्या यूट्यूब चॅनलवर. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच माझी स्वामींचरणी प्रार्थना. मित्रांनो, थंबनेलवरून तुम्हाला समजलेच असेल की आजचा विषय काय आहे. प्रत्येकाच्या घरी मनी प्लांट आपण बहुतेक वेळा पाहतो. मनी प्लांट बहुतेकांच्या घरामध्ये सापडेलही, पण माहिती अभावी लोकांना या प्लांटचा लाभ घेता येत नाही. मनी प्लांटमध्ये साक्षात धनाची देवी जगतलक्ष्मी वास करत असते. तुम्हाला सांगू इच्छिते, जो व्यक्ती या मनी प्लांटची योग्य पद्धतीने काळजीपूर्वक देखभाल करतो ना, त्याच्या घरामध्ये कधीही धनाची कमी होत नाही. आपण मनी प्लांटमध्ये कोणती अशी वस्तू आहे ती ठेवल्याने घरामध्ये बक्कळ पैसा येत राहतो, तुमच्या कष्टाचं चीज होतं. मनी प्लांट कोणत्या दिशेला ठेवल्याने घराची प्रगती लवकर होते, कोणते नियम मनी प्लांटबद्दल पाळले पाहिजेत ते पाहणार आहोत ह्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. हिरवेगार मनी प्लांट असेल तर अशा घरात कधीच धनाची कमतरता भासत नाही. चहूबाजूंनी पैशांची आवक वाढेल. म्हणून आपण मनी प्लांटचे छोटेसे उपाय आपण जाणून घेणार आहोत. मनी प्लांट हा शुक्राशी संबंधित मानला जातो, जो सुखसमृद्धी, जीवनातील प्रगती, प्रसिद्धी इत्यादींचा कारक आहे. घरामध्ये योग्य दिशेला मनी प्लांट असल्यास शुक्र देखील प्रसन्न होणार. वास्तुशास्त्रात असं म्हटलं आहे की घरात मनी प्लांट ठेवल्याने सकारात्मक ऊर्जा वाढते आणि संपत्ती देखील वाढते. तसेच मित्रांनो, पाने जितकी हिरवी असतील तितके आपल्या घराला फायदे नक्की मिळणार. पण वास्तूमध्ये हे रोप लावण्यासाठी काही नियमही देण्यात आलेले आहेत. या नियमांची काळजी न घेतल्यास संपत्ती वाढण्याऐवजी आर्थिक संकटाला सामोरे जावे लागेल. घरात मनी प्लांट लावले तरी फायदा होत नसल्याची तक्रार करणारे अनेक जण आहेत. जर तुमचीही ही तक्रार असेल तर मनी प्लांट लावण्याचे फायदे का मिळत नाहीत असा प्रश्न बऱ्याच जणांना पडतो. मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार घरात मनी प्लांट लावणे शुभ मानलं जातं. तुम्ही मनी प्लांटचा पुरेपूर फायदा कसा घेऊ शकता ते जाणून घेऊया. तसेच त्यामध्ये कोणती वस्तू टाकल्याने घरात धन वाढते हे पण ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. नावाप्रमाणेच मनी प्लांट म्हणजेच पैशाचे झाड आहे. ही वनस्पती जितकी हिरवी आहे तितकीच घरात श्रीमंतीचे आगमन वेगवान होते. पाने फिकट होणे किंवा पांढरे होणे चांगले मानले जात नाही. जमिनीवर उगवणारी वेल ही दोषकारक मानली जाते. मित्रांनो, मनी प्लांटच्या झाडांवर पैसा खर्च होत नाही, पण एखादे रोप लावून घरात पैसा आला तर नक्कीच प्रत्येकाला ते लावावेसे वाटते आणि आजकाल तेच होत आहे. मनी प्लांट तुम्ही पाहिलेच असेल, आजकाल अनेकांच्या घरात हे रोप पाहायला मिळतं. असं मानलं जातं की हे रोप घरात लावल्याने लक्ष्मीचा आशीर्वाद नक्कीच मिळतो आणि कधीही पैशाची कमतरता भासत नाही.
मनी प्लांटचे रोप घराच्या आग्नेय दिशेला लावावे, कारण या दिशेचा स्वामी गणेश आणि शुक्र ग्रह आहे. गणेश सर्व संकटे आणि अडथळे दूर करतात आणि शुक्र घरामध्ये धनसमृद्धी आणि सन्मान वाढवतात. म्हणूनच हे लक्षात ठेवा की हे रोप घराच्या आत आग्नेय दिशेला लावा, घराबाहेर लावू नका. असं केल्याने घरात पैशाची कमतरता भासत नाही आणि सर्व अडथळेही दूर होतात. मित्रांनो, घरामध्ये नेहमी असं म्हटलं जातं की मनी प्लांट दुसऱ्याचे चोरून गुपचूप आणायचे आणि ते लावायचे, ह्याचं शुभ परिणाम ते आपल्याला देते. एखाद्या धनश्रीमंत आपट धनसंपत्ती असलेल्या व्यक्तीकडून ते चोरून आणावे, त्यामुळे आपली संपत्ती हे त्याप्रमाणेच वाढत जाते असं म्हटलं जातं. पण तुम्ही असंही लावू शकता, काही प्रॉब्लेम नाही. मनी प्लांट जर पाण्यात लावले असेल तर त्याच्या मुळांना कधीही कोणी कोणाच्या नजरेत येण्यास ठेवू नका. काचेच्या अथवा प्लॅस्टिकच्या बॉटलमध्ये लावून टांगून ठेवले असेल तर त्या बॉटलला कोणते तरी आवरण आणि झाकून ठेवा किंवा रेबीन बांधून घ्या, त्यामुळे त्याची मुळे लपली जातील. मनी प्लांट शक्ती कित्येकपणे अधिक वाढत जाते, त्यामुळे मनी प्लांटवर वास्तुशास्त्राच्या अनुसार लाल देखणीला बांधण्याचा सल्ला दिला जातो. मनी प्लांट घरातील सुखसमृद्धी टिकवून ठेवण्यासाठी मनी प्लांट नक्कीच लावला जातो. मनी प्लांटमध्ये 2 चमचे कच्चे दूध टाकल्याने मनी प्लांट अजून खुलून दिसतो. त्याला पाणी घालताना ते पिण्याचे शुद्ध पाणी असावे. त्याच्या पाण्यामध्ये तुम्ही बटाट्याचा रससुद्धा घालू शकता, त्यामुळे मनी प्लांट चांगले बहरते. मित्रांनो, मनी प्लांट लावताना काही गोष्टी लक्षात ठेवा. वास्तुशास्त्रानुसार मनी प्लांट उत्तर दिशेला लावता येतो. स्वयंपाकघरात वास्तुतत्वानुसार रोप ठेवायचे असेल तर ते आग्नेय दिशेला ठेवा. मनी प्लांट कधीही उत्तर पूर्व दिशेच्या मध्यभागी लावू नये. ही दिशा खूप शुभ मानली जाते, परंतु या दिशेचा स्वामी गुरु आहे आणि मनी प्लांट शुक्राशी संबंधित आहे. गुरु आणि शुक्र यांच्यातील नकारात्मक संबंधामुळे घराच्या या दिशेला लावलेल्या मनी प्लांटला आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागते. मनी प्लांट खरेदी करून घरी लावा किंवा मग चोरून आणणे देखील योग्य मानले जाते. आपली पण संपत्ती वाढत जाते. मनी प्लांटची पाने सुकत असतील तर ती ताबडतोब काढून टाकावीत आणि वेल जमिनीला स्पर्श होणार नाही याचीही काळजी घ्यावी. त्याऐवजी दोरी बांधून वेल दोरीला गुंडाळा आणि मनी प्लांट वरच्या दिशेला जाईल अशा पद्धतीने दोरी बांधून लावा.
असंही म्हटलं जातं, मनी प्लांटची वेल जमिनीवर पांगलीस किंवा जमिनीवर राहिल्यास आर्थिक नुकसान सहन करावे लागते आणि समृद्धीमध्ये देखील अडथळा निर्माण होतो. मनी प्लांटचा पुरेपूर फायदा जर घ्यायचा असेल तर मनी प्लांटमध्ये कोणती वस्तू आहे जी टाकल्याने तुमच्या घरात धनाची कमतरता कधीही भासणार नाही. मनी प्लांटमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो असं समजलं जातं. त्यामुळे मनी प्लांटमध्ये देखील तुम्ही 1 रुपयाचं नाणं किंवा कोणताही एखादा 2 रुपये 5 रुपयाचा शिक्का मनी प्लांटच्या कुंडीमध्ये पुरून ठेवा. पैशाकडे पैसा खेचला जातो मित्रांनो, हे शाश्वत सत्य आहे. जेणेकरून तुमच्या घरात धनाची कमतरता कधीच भासणार नाही. कुठल्याही मार्गाने घरात पैशाची आवक वाढत जाईल. मनी प्लांट जसे जसे वाढत जाईल तशी तशी तुमच्या घराची प्रगती देखील होत जाईल असं वास्तुशास्त्रात पण सांगितलेलं आहे, फेंगशूमध्ये पण सांगितलेलं आहे. नावाप्रमाणेच पैसे लागल्यासारखे तुमच्या घरामध्ये धनाची आवक वाढेल. कामाच्या ठिकाणीही मनी प्लांट ठेवणे शुभ मानले जाते. ऑफिसमध्ये, दुकानात पण आपण मनी प्लांट ठेवू शकतो. हिरव्या किंवा निळ्या काचेच्या बाटलीत मनी प्लांट ठेवा. यामुळे पैसा आकर्षित होतो आणि प्रगतीचे नवीन मार्ग तयार होतात. त्याचवेळी या वनस्पतीला थेट सूर्यप्रकाशापासून दूर ठेवा आणि खिडक्यांवर सजावटीसाठी घराबाहेर लावू नका. असं केल्याने झाडांची वाढ खुंटते आणि लोकांच्या लक्षात येण्याची भीतीही असते. वास्तूनुसार कोरड्या मनी प्लांटला दुर्दैवाचे प्रतीक मानलं जातं. मित्रांनो, ज्या घरात मनी प्लांट बहरलेला असतो तिथे नकारात्मक ऊर्जा राहत नाही. ज्या घरात मनी प्लांट असतो अशा घरात नेहमी आनंद वास करतो. मनी प्लांट हे हवेपासून विविध प्रकारच्या अशुद्धी गोष्टी काढून टाकण्यासाठी देखील ओळखले जाते. त्याच्याकडे अधिक प्रमाणात ऑक्सिजन आकर्षित करण्याची क्षमता देखील असते. हे आपल्यासाठी घरासाठी नशीबही आहे. हे तणाव आणि निद्रानाश दूर करण्याचे देखील उपयुक्त असल्याचे आढळून आले आहे. घराचे सौंदर्य वाढवण्यासाठी मनी प्लांट लावले जातात. हे शुक्राचे घटक आहेत. मनी प्लांट लावून पती पत्नींचे संबंध देखील सुधारतात. फेंगशुईच्या मते हे झाड आनंद आणि समृद्धीचे प्रतीक आहे. मित्रांनो, असंही म्हटलं जातं, मनी प्लांटचे रोप कोणी मागायला आले तर त्याला नकार म्हणून सांगा. संध्याकाळच्या वेळी जर मुळीच संध्याकाळच्या वेळी तर हे रोप कुणीच कोणालाच देऊ नका. यामुळे आपल्याला आर्थिक चणचण भासू शकते. हे रोप इतरांना अजिबात देऊ नका. असं मानलं जातं की असं केल्याने शुक्रदेव क्रोधित होतात आणि शुक्रदेवाच्या कोपामुळे अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. तसेच मित्रांनो, लक्षात ठेवा की मनी प्लांटच्या जवळ शुक्रग्रहाचे शत्रू ग्रह जसे की सूर्य, मंगळ किंवा चंद्र या ग्रहांचे रोपे नसावेत. यामुळे मनी प्लांटचा फायदा घेता येणार नाही. जर तुमच्या वास्तुशास्त्रावर विश्वास असेल तर मनी प्लांट लावण्यापूर्वी तुम्हाला योग्य दिशा माहीत असणं आवश्यक आहे. घरामध्ये मनी प्लांट लावायचा असेल तर आग्नेय दिशेला लावा. या दिशेला मनी प्लांट लावणे शुभ मानलं जातं.
काही लोक मनी प्लांटसोबत काटेरी झाडे लावतात. अशा परिस्थितीत मनी प्लांट फुलतो पण त्याचा तुम्हाला विशेष फायदा होत नाही. अशा परिस्थितीत जर घरात मनी प्लांट लावला असेल तर समोर कधीही काटेरी झाड लावू नका. यासोबत मनी प्लांटच्या समोर अशी झाडे लावू नयेत ज्याचा संबंध मंगळ, सूर्य, चंद्राशी असेल, कारण शुक्राचा प्रभाव मनी प्लांटवर असतो असे मानले जाते. मित्रांनो, असंही म्हटलं जातं की मनी प्लांटची एखादी डहाळी, एखादी फांदी जर चोरून एखाद्याने नेली तर याचं नुकसान आपल्याला होत नाही. याचा फायदा तुम्हालाही होतो आणि ज्यानं ती फांदी चोरून नेली त्याला देखील होतो, पण तुम्ही तुमच्या हाताने त्याला ती फांदी देऊ नका. तुमच्या घरात जर कच्ची जमीन असेल म्हणजेच अंगण किंवा बाग नसेल तर तुमच्यासाठी मनी प्लांट एका बाटलीत लावावा, तुम्हालाही याचा फायदा होतो. मनी प्लांट लावताना या छोट्या छोट्या गोष्टींचा नक्की काळजी घ्या. मित्रांनो, मनी प्लांट संबंधी माहिती तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक करा. कमेंटमध्ये मला काही शंका असेल तर नक्की विचारा किंवा अजून काही माहिती तुम्हाला असेल तर मला नक्की सांगा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.